shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 एप्रिल, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेला आहे पापमोचनी एकादशी. श्रीहरींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. माणसाच्या सर्व पापांचा नाश करण्याची क्षमता असल्यामुळे या एकादशीला पापमोचनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी व्रत केल्याने मनुष्य पापमुक्त होऊ शकतो आणि त्याला जगातील सर्व सुख प्राप्त होते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसोबतच 9 ग्रहांची पूजा केल्याने शुभ फळ मिळत असते. तसेच या एकादशीचं व्रत केल्याने संतानप्राप्तीसुद्धा होत असते. सर्व व्रतांमध्ये पापमोचनी एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण प्रत्येक व्यक्तीकडनं थोडेफार पाप, वाईट कर्म हे होतातच आणि या वाईट कर्मातून, पापातून मुक्त होण्यासाठी या एकादशीचं व्रत करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. 21 तांदूळाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने वर्षभर आपल्या घराची भरभराट होईल, घरामध्ये लक्ष्मी नांदेल, अचानक पैसा हा मिळू लागेल आणि फक्त एक दिवसात गरिबी ही संपून जाईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. सकाळी तुम्ही करणार असेल तर जेव्हा आपण सकाळी आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करतो त्याचवेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, किंवा सायंकाळी आपण जेव्हा दिवा लावतो, दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकादशीच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. यामुळे या दिवशी तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य झालं तर नक्कीच तुम्ही हे स्नान करा, कारण ही एकादशी पापातून मुक्त होण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी थोडे तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा गरजू व्यक्तीला दान करायचे आहेत. इतके दान करा की त्या व्यक्तीचं एक वेळचं पोट भरेल एवढे तांदूळ तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत. यामुळे आपल्यावरती लक्ष्मी ही प्रसन्न होत असते आणि आपल्याला कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडत नाही. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी तांदळाचं दान देखील करू शकता.
त्याचबरोबर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, पैशांच्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, पैशांचे मार्ग हे मोकळे होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न होण्यासाठी आणि स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ आपल्याला मिळत नाही. यामुळे आपल्यावरती सदैव गरिबी राहते आणि आपल्याला सतत आर्थिक अडचणी या येत असतात. त्याचबरोबर कधीकधी आपल्याकडे भरपूर पैसा येतो, म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे, परंतु आपल्याकडे स्थिर नाही, यामुळे आलेला पैसा हा पुन्हा घराबाहेर निघून जात असेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असायला हवे, कुठेही तुटलेले फुटलेले हे तांदूळ जे आहेत तर ते नसावे. अखंड असे मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर हे तांदूळ घेऊन तुम्हाला एका प्लेटमध्ये टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, मातीची पंती घेतली तरीही चालेल किंवा इतर तांब्याचा पितळेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला 9 लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत. प्रत्येक वेळी आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा त्या दिव्यामध्ये आपण 2 वातींची एक वात करून लावत असतो. अशा तुम्हाला 9 वाती घेऊन त्या 9 वातींची एक वात बनवायच्या आहेत, म्हणजे त्या 9 वाती एकत्र करायच्या आहेत आणि तिला एक मुख तुम्हाला बनवायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही तूपही घालू शकतात आणि तेल देखील घालू शकतात. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. त्या दिव्याला 5 हळदी कुंकाचे तुम्हाला बोटं वडून घ्यायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत, एक पिवळं झेंडूचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम जे आहेत तर त्याचंसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी ही निघून जावी, घरात लक्ष्मी ही स्थिर राहावी, आर्थिक अडचणी या दूर व्हाव्या अशी तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही हा उपाय सकाळीच केला असेल तर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा उचलून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याखाली जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. हे तांदूळ अभिमंत्रित झालेले आहेत आणि हे तांदूळ तिजोरीमध्ये ठेवल्याने तुमच्याकडे, तुमच्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल.
आलेली लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. यामुळे तुमच्या पैशांच्या अडचणी या सर्व दूर होतील. त्याचबरोबर हा उपाय जर तुम्ही संध्याकाळी केला तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी हे तांदूळ जे आहे तर ते लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी जी तिजोरी असेल, जी पैसे ठेवण्याची जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. याने तुमचा व्यवसाय हा चांगला चालायला तुम्हाला मदत होईल. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो तांदूळाचा करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.